UGC बिलामुळे मागच्या अनेक वर्षामध्ये या देशातील उच्च शैक्षणिक संस्थांमध्ये वेगवेगळ्या SC, ST, OBC, मागासवर्गीय सगळ्याच विद्यार्थ्याचा छळ होत होता आणि मागच्या 5 वर्षामध्ये 118% वाढ झाली या गुन्ह्यामध्ये. म्हणजेच शैक्षणिक उच्च दर्जाचं शिक्षण घेताना SC आणि ST, त्यात OBCसुद्धा मुलांना जगणं आणि शिकणं अतिशय मुश्किल झालं. आणि म्हणूनच सुप्रीम कोर्टाने हा डिसिजन घेतला होता त्या तत्कालीन 2016च्या बेंचने की या विद्यार्थ्यांना न्याय मिळावा म्हणून UGCचं बिल किंवा यांना संरक्षण म्हणून कायदा बनावा हे ठरलेलं असताना आणि त्याच बेंचमध्ये आत्ताचे जे CJI हे होते, तरीसुद्धा आज या CJIनी असा निर्णय घेतला की या निर्णयामध्ये हे बिल वापस घ्या, कारण याचा दुरुपयोग होऊ शकतो असं CJIचं म्हणणं आहे. इंग्रजांनी सांगितलं होतं की ब्राह्मणामध्ये, या ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये न्याय देण्याची क्षमता नाही, त्यांच्यात त्या भावना नाही. आज तेच लक्षात आलं. ज्या पद्धतीनं महानगरपालिकेच्या शौचालयामध्ये घाण असते, मला असं वाटतं सुप्रीम कोर्टाच्या जजमध्ये सुद्धा ब्राह्मणी व्यवस्थेची हीच घाण असली पाहिजे की एक ब्राह्मण जज ब्राह्मणी व्यवस्थेचं समर्थन करतो. म्हणजेच न्यायव्यवस्थेवर जी पट्टी बांधलेली आहे, जी पट्टी असे सांगत होती की सुप्रीम कोर्टाच्या खुर्चीवर बसल्यानंतर त्यांनी कुठल्याही जातीचा भेद केला नाही पाहिजे, मात्र आज आमचं असं लक्षात येतं की इथला CJI, इथली न्यायव्यवस्था ही ब्राह्मणांनी ब्राह्मणांसाठी चाललेली न्यायव्यवस्था आहे आणि म्हणून आम्हाला न्याय मिळू शकत नाही. असं जर असेल तर सुप्रीम कोर्टाचा दर्जा हा सार्वजनिक शौचालय एवढाच झाला असं मला सांगायचं आहे. मात्र सरकारला आणि सुप्रीम कोर्टाला मी इथून संपूर्ण सामाजिक संस्थेचे काम करणारे जे जे विविध संघटना आहेत आणि ज्यांना असं वाटतं की या देशामध्ये जाती व्यवस्था नष्ट होऊन समानता निर्माण झाली पाहिजे आणि SC, ST, OBCच्या मुलांनासुद्धा त्या शैक्षणिक दर्जाचं समतेचं शिक्षण भेटलं पाहिजे, यासाठी सगळ्या संघटना काम करेल आणि लवकरच या शहरात, या जिल्ह्यात आणि राज्यभर या संदर्भात जनजागृती करून एक मोठं आंदोलन कसं उभं करता येईल या संदर्भात आम्ही सगळं विविध संघटनेशी, सामाजिक संस्थेशी आणि सामाजिक राजकीय संघटनाशी चर्चा करून एक तीव्र आंदोलन छेडू आणि या सरकारला आणि इथल्या न्यायव्यवस्थेला सुद्धा न्याय देण्यासाठी, समतेचे हक्काधिकार देण्यासाठी मजबूर करू असं मी आपल्या सर्वांना नम्र निवेदन करतो.